नमस्कार मंडळी, मी Prachi Aarambh Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण एक सुंदरशी गोष्ट पाहणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का की जेव्हा तुम्ही तुमचा विचार न करता दुसऱ्यांचा विचार करता तेव्हा तो देव सर्व पाहत असतो आणि तो तुमचं रक्षण करत आहोत, तो तुमचा विचार करत असतो. ते कसं, आता हे पाहूयात आजच्या या गोष्टीवरून. एका गावामध्ये ना एक लाकूड तोड्या राहत असतो. तो रोज जात असतो, लाकडं तोडत असतो, विकत असतो आणि थोडे जे काही पैसे मिळतात त्याच्यात त्याचं जीवन चाललेलं असतं. पण एवढे पैसे मिळून पण त्याला काही जास्त पैसे साठवता येत नाही किंवा मोठं होता येत नाही. फक्त त्याचं दिवस चाललेले असतात. फक्त एका दिवसाचं त्याला जेवण कसं तरी मिळतं, ते पण पोट भरेल एवढं नसतं. असे दिवस चालू असतात. तो खूप मेहनत घेतो पण तरी पण पोट भरेल एवढं तो कमवू शकत नाही. एक दिवस त्याला कळतं की आपल्या गावामध्ये एक संत महात्मा आलेले आहेत आणि ते इतके विद्वान आहेत की त्यांना सगळ्यांच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याचे सगळ्यांची उत्तर त्यांच्याकडे आहेत किंवा ते त्यांचे उत्तर देऊ शकतात. तर हा तिथे जातो आणि संतांना विचारतो की हे महाराज, मी खूप मेहनत घेतो पण तरीही मी काही सुखी जगत नाही आहे, मला पोटभर अन्न देखील मिळत नाही आहे. तुम्ही देवाला विचारून सांगता का की माझ्या लाईफमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स का आहेत? तो पुन्हा घरी जातो. 4-5 दिवसांनी पुन्हा त्या संतांना भेटायला जातो आणि विचारतो की महाराज, तुम्ही देवाशी बोललात का? माझ्या प्रॉब्लेम्सचं काही उत्तर तुम्हाला मिळालं का? तर संत म्हणतात, हो, मी देवाशी बोललो आणि मला कळलं की तुझ्या लाईफमध्ये सर्व जे काही तुझी लाईफ आहे त्या लाईफमध्ये तुझ्याकडे फक्त 5 पोती अन्न आहे आणि देव हे थोडं थोडं करून तुला रोज देत आहे. एकदम जर दिलं तर ते सगळं संपून जाईल आणि पुढं तू भुकेला मरशील. तर देव तुझाच विचार करत आहे आणि रोज थोडं थोडंच अन्न तुला देत आहे. तर तो विचार करतो थोडा वेळ तिथे बसून आणि म्हणतो की देवाला तुम्ही सांगा की हे 5 पोती अन्न मला एकदाच दे, म्हणजे एक दिवस तरी मी पोट भरून जेवेल आणि मला सुख लाभेल. तर महात्मा विचारतात, तुला नक्की असं करायचं आहे का? कारण नंतर बघ तुझ्यावर उपाशी मरण्याची वेळ येईल. तो म्हणतो, हो, मी हे विचार करून बोलतोय, मला एक दिवस तरी सुखाने जगायचं आहे, पोट भरून जेवण करायचं आहे, तुम्ही देवाला सांगा. 4-5 दिवसानंतर तो पुन्हा महात्मांकडे जातो आणि म्हणतो की तुम्ही देवाला सांगितलं? तर ते म्हणतात, हो, मी देवाला सांगितलं, देव तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तो त्या दिवशी जातो, लाकूड तोडतो, विकतो, पैसे मिळतात. घरी येऊन पाहतो तर त्याच्या घरी खरोखर 5 पोती अन्न असतं. तो खुश होतो, त्याला वाटतं की हां, महात्मांनी सांगितलं आणि देवाने ऐकलं, माझ्या घरी 5 पोती अन्न आलेलं आहे. तो ते सर्व अन्न शिजवतो, स्वतः पण पोट भरून खातो आणि त्या गावात सर्वांना देतो. कारण त्या गावात सगळे गरीब माणसं असतात, सगळ्यांचंच एक दिवसाचं जेवण मिळणं सर्वांना खूप अवघड असतं. तो इतका खुश होतो ना, 5 पोती अन्न अख्ख्या गावात सर्वांना वाटतो आणि खुश होऊन झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो आणि पाहतो त्याच्या घरात पुन्हा 5 पोती अन्न असतं. तो दुसऱ्या दिवशी देखील तेच करतो, स्वतः देखील पोट भरून खातो आणि गावात सर्वांना वाटतो. असं काही दिवस चालू राहतं. तो दरवेळेस तेच करतो.
मग त्याला असं वाटतं की महात्मांनी मला काही चुकीचं सांगितलं का? मी रोज 5 पोती अन्न संपवत आहे आणि रोज 5 पोती माझ्या घरात येत आहे. तो पुन्हा महात्मांना भेटायला जातो आणि हे घडलेलं सर्व प्रकार त्यांना सांगतो की माझ्या घरी दररोज 5 पोती येत आहेत आणि तुम्ही म्हटलात की माझ्या आयुष्यात फक्त 5च पोती अन्न आहे, मग रोज हे 5 पोते अन्न देतंय कोण? तर महात्मा हसून म्हणाले की तुझ्या लाईफमध्ये जे काही चाललं आहे मला सर्व माहीत आहे. तू जे अन्न तुला मिळतं त्याचा तू एकदाही विचार नाही केला की हे 5 पोते अन्न जर मी सर्वांना वाटलं तर ते संपून जाईल आणि पुन्हा मला काही भेटणार नाही आहे. तर हा विचार तुझ्या मनात एकदाही न येता निस्वार्थपणे स्वतःचा विचार न करता तू सर्व अन्न अख्ख्या गावातल्या सर्व लोकांना भुकेलेल्यांना वाटलं. तू स्वतःचा आधी ह्या गावाला पुढे ठेवलं, त्यामुळे देवानी तुला पुन्हा 5 पोते अन्न दिलं. तर तेव्हा तू थांबला नाहीस, तू रोज हे काम करत राहिलास. स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार केल्यामुळे देवाने तुझा विचार केला. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे एखादं काम करता तर तो देव तुमचा विचार करतो. कधी तुम्हाला माहीत असेल तुमच्या लाईफमध्ये जे काही लिहिलेलं असतं ते लहानपणी तुम्ही पत्रिका वगैरे पाहतात, कुंडली जुळवता की लाईफमध्ये माझं भविष्य काय आहे, ते एक देवाने लिहिलेलं असतं. पण तुम्ही तुमच्या कर्मानुसार ते भविष्य बदलता. तुमचं जर कर्म वाईट असेल ना तर ते लहानपणी लिहिलेलं भविष्य देखील वाईट होतं, पुढे बदलतं. आणि तुम्ही जर तुमचे चांगलं कर्म ठेवले तर तुमच्या लाईफमध्ये जर काही वाईट असेल तर ते देखील बदलतं आणि सर्व चांगलं होतं तुमच्या लाईफमध्ये. त्यामुळे कर्म चांगले करत जा, सर्वांची मदत करत जा. पहा लाईफमध्ये तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही. तुम्ही जर दुसऱ्यांचा विचार केला तर देव तुमचा विचार करेल. कशी वाटली आजची ही गोष्ट नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.